तुमच्या फोडणीतले जिरे बनावट तर नाही ना? पोलिसांनी दोन हजार किलो जिरे जप्त केले. भिवंडी पालघर. भाजी असो वा वरण, फोडणीत जिरे पाहिजेच. पण तुम्ही फोडणीला जे जिरे वापरता ते बनावट तर नाही ना, याची खात्री करून घ्या. कारण बाजारात अर्ध्या किमतीत मिळणारे जिरे अनेकांच्या मसाल्याच्या डब्यापर्यंत पोहोचले आहेत. विशेषतः हॉटेल, ढाब्यांमध्ये याच बनावट जिऱ्याचा बोलबाला असल्याची धक्कादायक बाब भिवंडीत उघडकीस आली. पालघरवरून भिवंडीत विक्रीसाठी आलेले सात लाख एकोणीस हजार सातशे रुपये किमतीचे तब्बल दोन हजार तीनशे नव्याण्णव किलो जिरे शांतीनगर पोलिसांनी जप्त केले असून दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. शादाब खान वय तेहतीस व चेतन गांधी वय चौतीस अशी अटक आरोपींची नावं आहेत. शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नव्वद फूट रोड, नागाव फातमा नगर येथे बनावट जिरे येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक एम एस घुगे व पोलीस शिपाई क्षीरसागर यांना मिळाली होती. शांतीनगर पोलिसांनी भिवंडी पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे, सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर खैरनार व वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर इंदलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून नागाव फातमा नगर येथे सापळा लावला असता या ठिकाणी टेम्पोत बनावट जिरे आढळले. पोलिसांनी टेम्पोतून आणलेल्या ऐंशी गोण्यांमधील सात लाख एकोणीस हजार सातशे रुपये किमतीचे सुमारे साडेतीन टन बनावट जिरे, चार लाख रुपये किमतीचा टेम्पो असा सुमारे अकरा लाखांचा मुद्देमाल शांतीनगर पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी कारवाई करत पालघर येथील नंडोरे येथे बनावट जिरे निर्मिती कारखान्याला टाळे ठोकला आहे. बाजारात साडेचारशे रुपये किलो दराने विकल्या जात असल्यामुळे मूळ जिऱ्यापेक्षा हे बनावट जिरे अडीच ते तीनशे रुपये किलो इतक्या कमी दराने विकले जात होते. त्यामुळे व्यावसायिकांची या बनावट जिऱ्याला पसंती होती. गुजरातमधून कच्चा माल पालघरमध्ये कारखाना. आरोपी चेतन गांधी याने Jagruti enterprises, Nobel industrial estate, Manor, जिल्हा पालघर या ठिकाणी शासनाची परवानगी न घेता बनावट जिऱ्याचा कारखाना सुरू केला होता. बडीशेप, टाकाऊ हिस्सा आणि लाकूड यात रसायन व केमिकल मिश्रित पावडरचा वापर करून हे जिरे बनवण्यात येत होते. तसेच यासाठी लागणारा कच्चा माल हा गुजरातमधून उंचा येथून येत होता. त्यातून बनावट जिरे बनवून पॅरेट या ब्रँड कंपनीच्या नावाने बाजारभावाच्या अर्ध्या किमतीत विकला जात होता. दुसरीकडे या पाकिटावर कोणत्याही प्रकारची एक्सपायरी डेट नसून सर्रासपणे बाजारात विक्री करण्यात येत होती. आरोपींनी मागील सहा महिन्यांहून अधिक काळापासून हा बनावट जिऱ्याचा व्यवसाय सुरू केला होता. बनावट जिरे कसे ओळखाल? भिवंडी पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी बनावट जिरे कसे ओळखायचे याचे प्रात्यक्षिक करून दाखवलं आहे. प्रत्येकाने घरी हा प्रयोग करायचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. बनावट जिरे पाण्यात टाकले तर ते मळकट रंगाचे दिसते आणि पाणीही गढूळ होते. तसेच अस्सल जिरे पाण्यात टाकले तर ते स्वच्छ आणि पिवळसर रंगाचं दिसतं.